ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
मंत्री मुश्रीफ यांनी फोन हातात घेतला आणि गोकुळच्या राजकारणाची चक्रे फिरली. गोकुळ दूध संघाचा नवीन अध्यक्ष कोण या भोवतीच आता राजकारण एकवटलं. अरुण डोंगळे यांनी स्वतःहून राजीनामा द्यावा असं नेत्यांना वाटतं. त्यांनी तो दिला नाही तर मग अविश्वास ठराव आणला जाऊ शकतो. गोकुळ घराण्याच्या राजकारणाशी अन्य सहकारी संस्थातील राजकारणही जोडलेलं आहे. आता बाजार समितीत व शेतकरी संघात आमदार विनय कोरे यांच्या कार्यकर्त्यांना संधी दिली जाईल. जिल्हा बँकेत एक हाती मंत्री हसन मुश्रीफ सत्तेत आहेत. तिथे आमदार सतेज पाटील व भाजपचे आमदार अमल महाडिक हे कार्यकारी समितीचे सदस्य आहेत. प्रत्येकी दोन वर्ष विश्वास पाटील व अरुण डोंगळे यांना संधी दिल्यानंतर शेवटच्या वर्षी अध्यक्ष कोण असेल हे नेत्यांनी चर्चा करून ठरवावं असं आघाडी सत्तेत आल्यावरच ठरलं होतं. त्यामुळे नवीन अध्यक्षपद कुणाला द्यावं याचा निर्णय मंत्री मुश्रीफ, आमदार सतेज पाटील व आमदार कोरे हेच घेतील. यापूर्वी विश्वास पाटील यांनी दहा दिवस अगोदरच स्वतःहून राजीनामा दिला होता. डोंगळे यांच्याकडून तीच अपेक्षा होती. डोंगळे हे मुश्रीफ यांचे समर्थक मानले जातात आणि तेच नेत्याचा आदेश ऐकत नाहीत असं चित्र तयार झाल्यावर या सगळ्या घडामोडीची सूत्रे मुश्रीफ यांनीच हातात घेतली. फोन हातात घेतला आणि सगळी चक्रे त्यांनी एका रात्रीत फिरवून दाखवली. संघाच्या कार्यकारी संचालकांना सांगून संचालक मंडळाची बैठकही घेण्याची सूचना केली. डोंगळे यांच्यावर अविश्वास आणायचा झाल्यास किमान सात संचालकांनी सहीने तसे पत्र सहकार निवडणूक प्राधिकरणाकडे द्यावे लागते. ते सात दिवसांची नोटीस काढून संचालक मंडळाची सभा बोलवतात व त्यात मतदान घेऊन अविश्वासाचा निर्णय होतो. ठराव मंजूर होण्यासाठी चौदा मते लागतात, परंतु सत्तारूढ आघाडीकडे सतरा संचालक आहेत. समजा डोंगळे स्वतः राजीनामा देणार असतील तरीही संचालक मंडळाची बैठक बोलवून त्यातच राजीनामा द्यावा लागतो. अध्यक्ष डोंगळे यांची कार्यपद्धती अन्य संचालकांना सोबत न घेता एकटाच सगळा कारभार करण्याची आहे. त्याबद्दल वारंवार नेत्यांकडे तक्रारी झाल्या आहेत. गुरुवारी त्यांच्या विरोधात जो उठाव झाला त्यामागे हे देखील महत्वाचं कारण आहे. I am a chairman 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 person, चाळीस वर्षे सहकारात काम करतोय असं सांगत ते आपलेच म्हणणे पुढे दामटतात. बोलताना ऐकून घ्या असं वारंवार म्हणत ते दुसऱ्यांचं जराही ऐकून घेत नाहीत. अशाही तक्रारी संचालकांनी बैठकीदरम्यान केल्या. नक्की आता पुढं काय होतं हे पाहत राहा आणि अशाच घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.